शिवसेना शिंदे गटात येण्यासाठी आपल्यावर अनेक वेळा दबाव आला, त्यातून मानसिक त्रासही झाला. मात्र आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी बांधील आहे. या पक्षाला पुनर्वैभव मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत शिवसेना ठाकरे पक्ष कुणाच्याही दावणीला बांधू देणार नाही, अशी रोखठोक भूमिका नूतन जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केली. रविकिरण इंगवले यांची आठ दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती झाल्यापासून या गटात अनेक पक्षांतर्गत घडामोडी झाल्या. इंगवले यांच्या निवड प्रक्रियेवर नाराज होत संजय पवार यांनी उपनेतेपदाचा राजीनामा देण्याची भूमिका जाहीर केली, तर हर्षल सुर्वे यांनीही शहर समन्वयक पदाचा राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात निवडक कार्यकर्त्यांसह प्रवेश केलाय. या पार्श्वभूमीवर आज नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर केली. ठाकरे गटाशी गद्दारी करणारे भविष्यात राजकारणात शिल्लक राहणार नाहीत. हर्षल सुर्वे यांना प्रमुख पद देऊन सुद्धा ते नाराज का झाले? पक्षातून बाहेर पडणाऱ्यांना फक्त कारणं हवी असतात, अशी टीका इंगवले यांनी केली. आपले जवळचे सर्व नातेवाईक शिंदे सेनेत आहेत. आपल्यालाही शिंदे सेनेकडून ऑफर आल्या, यातून मानसिक त्रासही झाला, तरीही आपण ठाकरे गटाशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतलाय. भविष्यात ठाकरे गटाला पूर्वीचं सुवर्ण वैभव मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू, मात्र ठाकरेंचा पक्ष कुणाच्याही दावणीला बांधू देणार नाही, असं रविकिरण इंगवले यांनी स्पष्ट केलंय. ज्येष्ठत्वाच्या नात्यानं संजय पवार यांनी सर्वांना मार्गदर्शन करावं, आपणही त्यांचं मार्गदर्शन घेऊ. तसंच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे त्यांची नाराजी लवकरच दूर करतील, असंही इंगवले यांनी सांगितलं. महापालिकेच्या आगामी निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटानं पंधरा जागांवर लक्ष केंद्रित केलंय. मात्र माजी नगरसेवक सागर चव्हाण आणि माझा प्रभाग शेजारीच आहे. आम्ही दोघेही या प्रभागातील सक्षम उमेदवार असल्यानं निवडणूक काळात विरोधकांच्या रडारवर आपण असणार आहे. मात्र त्यांनाही आपण पुरून उरू, असं इंगवले यांनी सांगितलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या भोवती जुगार अड्डे चालवणाऱ्यांची गर्दी असते. अशा लोकांच्या बाबतीत ते कोणती भूमिका जाहीर करणार, असा सवालही इंगवले यांनी उपस्थित केलाय. पत्रकार परिषदेला रवी चौगले, विशाल देवकुळे, राजू जाधव, शशी बीडकर, प्रतिज्ञा उत्तुरे, चंद्रकांत सावंत, धनाजी दळवी, हर्षल पाटील, विकी मोहिते यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.